आहे. सातारला स्ट्रॉबेरीचं चाललंय, जे पुण्यात तळेगाव दाभाडे आहे तिथं फुलांचं सेंटर ऑफ एक्सलन्स आहे, नागपूरला संत्र्याचं आहे, असं वेगवेगळे सेंटर ऑफ एक्सलन्स. आता नवीनच काल तुम्ही परवा एक उद्घाटन बघितलं सेंटर ऑफ एक्सलन्स, कुठलं मिलेटचं.
हो, मिलेट.
हां, असे वेगवेगळे म्हणजे स्पेशल त्याच ह्याच्यात ते काम करणे किंवा एक्सलन्स काम करणे ते सेंटर आहेत. आता हे जे पॉलिहाऊस बघताय तुम्हाला तिथं वेगवेगळ्या प्रकारचे पॉलिहाऊस बघायला भेटले असतील. एक हे बघताय हे फॅन पॅड टाईप पॉलिहाऊस आहे, पलीकडे वायर रोप नेट हाऊस आहे, पलीकडे राऊंड टाईप टनेल म्हणजे शेड नेट आहेत, त्या पलीकडे अजून लो कॉस्ट स्ट्रक्चर आहे. आणि जे तुम्ही आता आपण बघितलं नर्सरी मातीविना शेती, हे हाय कॉस्ट म्हणजे डस्ट टाईप पॉलिहाऊस त्याला म्हणतात. आता हे जे पॉलिहाऊस बघताय ते आपण पूर्णपणे ग्राफ्टिंग जे कलमरोप असतात, कलम जे जसे फळात वेगवेगळे कलमरोप असतात तसं आपण इथं भाजीपाल्याचा कलमी रोपं तयार करून देतो, जेणेकरून जे जमिनीतले रोग असतात किंवा निमॅटोड, KPM जे वेगवेगळे जे उद्भवणारे जे जमिनीत म्हणजे सॉइल बॉन्ड डिसीज आहेत त्याला 99% हे कलमी रोपं बळी पडत नाही. तुमचं उत्पन्न 20 ते 25-30% वाढवून देतं, तुमचं क्रॉप हार्वेस्टिंग पिरियड वाढतो. जवळपास आमच्या इथं काही काही शेतकरी लोणी, काळभोरी 3-3 वर्षापर्यंत एक वांग्याचं पीक चालवलेले. तर ते एक नवीन वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही खोडवा घेऊ शकता. परत तुमचं उत्पन्न जे गावरान म्हणजे खाली आम्ही गावठी रोंट वापरतो त्याला वर आपण हायब्रिड तुम्हाला शेतकऱ्यांची जशी मागणी तशी आम्ही त्यांना ग्राफ्ट करून देत असतो, जेणेकरून बाबा त्यांच्या भागात ज्या त्या भागात तुमच्या भागात जी एखादी व्हरायटी चालते आमच्या भागात दुसरी चालते त्यानुसार आम्ही तुम्हाला ग्राफ्ट करून देतो. त्यांनी काय होतं, जरी ते ग्राफ्ट करून आम्ही दिलं ते खायला सगळं गावठी वांग्यावर लागतं आणि काट्याची संख्या जास्त असते, लांब डेटाच असतं, त्याचा फायदा आपल्याला उत्पन्न आणि भविष्यात मार्केटला भाव किंवा दोन पैसे जास्त मिळतात. आता हे जे बघितलं असेल तर पलीकडे पॅड आहेत, पॅडवर कंटिन्यू पाणी चालू राहतं आणि एका साईडला फॅन आहेत. आतली जी गरम हवा आहे किंवा टेम्परेचर आहे किंवा आपल्या जी ह्युमिडिटी मेंटेन ठेवायची त्यानुसार ते ॲटोमॅटिक ऑपरेट होत राहतं. जर ह्युमिडिटी कमी झाली किंवा वाढली तर ॲटोमॅटिक फॅन कमी किंवा म्हणजे बंद किंवा चालू होत राहतात. आता हे पूर्णपणे आपण कलमी रोपांसाठी वापरलं, कारण शेतकऱ्यांची आमच्या इथं कलमी रोपांची भरपूर मागणी, कारण शेतकऱ्यांचं काही काही ठिकाणी जास्त पाऊस पडतो, काही काही ठिकाणी कमी पाऊस पडतो, पण त्याला पर्याय काय म्हणून कलमी वांग येते. आता आमच्या भागात आता कधी कधी कमी पाऊस पडतो, झाला म्हणजे भरपूर जातो किंवा पाणी निघत नाही शेतातून, मग जर कलमी रोपं लावली तर ते मरून जाण्याचं प्रमाण कमी होतं किंवा जी बुरशी नाशिक खाली बुरशी येते त्याचं प्रमाण कमी होतं. जे अपटेक करण्याची जे खतं असतात जमिनीत ते अपटेक करण्याची क्षमता वाढते. रेग्युलर रोप जर असेल ते काही थोड्या प्रमाणात सतत ते खत अपटेक करेल, पण हे गावठी जी खुंट वापरलेलं कलमी रोप आहे ते आपल्या भरपूर प्रमाणात खत अपटेक करून जास्त आपलं उत्पन्न देतं.
3 नंबरला टोमॅटो, अशी पिकं शेतकरी घेत असतात. तसा फायदा काय होतो, ऑफ सीझन तुम्ही आता जरी पीक घेऊ शकता. वांग्याचा रुस्टॉक आहे, बारकी चुनरी वांगे असतात त्याच्यावर आम्ही कलम करून देतो. म्हणजे हे रुस्टॉक म्हणजे असे डायरेक्ट आणले नाही, दिसलं आणले नाही, त्याचा पूर्णपणे अभ्यास केला आहे. हे रुस्टॉक जे जमिनीतून रोग येतात त्याला पूर्ण सेट केलेला असतो, दर 5 मिनिटात 1 मिनिट असे मोटर चालू राहते. आता हे टायमर बंद केलेलं आहे आम्ही. ह्याचा जास्त करून उपयोग बटाटे हे घेण्यासाठी होती. ह्याचा बघितलं डायरेक्ट रूटवरच पाणी स्प्रे केलं जातं. त्याला फक्त लाईटची कंटिन्यू आवश्यकता असते, पाण्याची बचत होती. बघितलं का सर्वांनी? लेट होत राहतं खताचं, दुसऱ्या साईडने आउट होऊन परत त्या टाकीत होत राहतं, कंटिन्यू सर्क्युलेशन होत राहतं. यात त्यात जर बघितलं ह्याचा पूर्णपणे मुळ्यांची ओळख अशी होत राहते. अजिबात माती नाही.